नमस्कार, गुड इव्हनिंग. The infinity अकॅडमीच्या YouTube channel आपल्या सर्वांचं स्वागत. आवाज येतोय माझा? एकदा ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का मला आपल्या चॅट बॉक्समध्ये टाका. आपण आजचं सेशन स्टार्ट करूया. Yes everybody, Radhika okay, yes आहे म्हणतात, ठीक आहे. चालेल, मग स्टार्ट करायचं सेशन. आता तुम्ही म्हणा सर <laughs> बरेच प्लॅनिंग झाले, तुम्ही आज डायरेक्ट पहिली Reading आता पुढं काय असं घेऊन आले, कारण की मला बऱ्याच मुलांच्या कमेंट्स होत्या. मी काही लोकांना म्हटलं होतं आपण पुढचं प्लॅन करू, तुम्ही पहिली Reading करून घ्या, त्याच्यावर आधी बरंच बोललेलो आहे. आणि आपण काही विद्यार्थी बऱ्याच 1, 2, 3 महिन्यापासून अभ्यास पण करताय, बेसिक वाचून झालाय, म्हणून त्या अनुषंगाने आज आपण बोलू की माझी पहिली Reading झालेली आहे, बेसिक Reading झालेली आहे, आता पुढचं काय स्वरूप आणि अभ्यासाची दिशा असली पाहिजे त्याविषयी आपण बोलूया. पहिल्या Reading झाल्यानंतर माझं दुसरी Reading करताना काय सॉर्टिंग केलं पाहिजे, कुठल्या प्रकारे केलं पाहिजे, येस ओके, त्या वेनी आपण सगळं या गोष्टी आता या लेक्चरमधनं बोलूया. हे लक्षात घ्यायचं आहे. पुढची दिशा फर्स्ट Reading कन्सिडर करून या. ओके, मी फक्त एक मिनिट सांगेल की आपली नवीन बॅच आता 24 एप्रिलला स्टार्ट होईल, लक्षात घ्यायचं आहे. ही बॅच आपली एकूण 8 महिने चालते. या बॅचमध्ये बेसिक सिलेबस स्टेट बोर्ड आपण पूर्णतः कव्हर करतो. आता तो नवीन बॅचला रेकॉर्डेडमध्ये मिळेल, हे पण लक्षात घ्या, आताच सांगतोय. ॲडव्हान्स सिलेबस प्री पण मेन्सचा असेल, नोट्स तुम्हाला असणार आहे PDF स्वरूपात शिक्षकांच्या, प्रिंटेड नोट्स असणार आहे, PYQचं बुक असणार आहे, त्यात क्लास टेस्ट असतात, टेस्ट सिरीज आहेत, त्यानंतर मेंटरशिप असते आपली पूर्ण आणि रिव्हिजनची फास्ट ट्रॅक बॅच. असं एकूण हे सर्व कंबाईनची 8 महिन्याची आपली pre plus mains Marathi English आणि सगळ्या विषयांची बॅच आहे. ही बॅच ज्यांना जॉईन करायची आहे त्यांना मी ते ऑनलाईन ऑफलाईनसाठी या बॅचसाठी नंबर दाखवतो 9158479191. याच्यावर तुम्ही काय करा, कॉल करून तुम्ही ही बॅच जॉईन करू शकता, हे सुद्धा इथं लक्षात घ्या. ऑनलाईन ऑफलाईन आपला ॲड्रेस आहे शिरदा कॉम्प्लेक्स, ॲक्सिस बँक शेजारी, नवी पेठ, शास्त्री रोड, तिथं तुम्ही ही बॅच जॉईन करू शकता. क्लिअर करू मग आजचा विषय स्टार्ट. हां, प्रीसाठी म्हणत आहात का सर, माझी थोडी राहिली आहे. हां, अनुषंगाने आता संपूर्ण सिलेबसचीच म्हणतो, तुम्ही आता इन्क्लूड करतोय मराठीचं पण, पण तुम्ही तेवढं कंप्लीट करून घ्या, आपल्यापाशी वेळ आहे अजून आपली जाहिरात यायची आहे. आपल्या गृहीत धरतोय की आपली एक्झाम 1 नोव्हेंबरला होईल, जे आयोगाने नवीन डेट्स अनुसार राज्यसेवेची 28 सप्टेंबरला आणि मग त्याचा आयोगाने काय केलंय, शेड्यूल ओपन केलंय. तसं आपलं 1 नोव्हेंबरला त्याच्यासाठी आयोगाची काही डेट पडेल असं आपण गृहीत धरूया. प्रतीक्षा सर, आत्ता होणारी ग्रुप सी 1 जूनला सोबत प्रिपरेशन करू शकतो का? करू शकतो. पहिला तर 1 जूनचा हे करा, तुम्ही फोकस करा, कारण 1 जूनसाठी तुम्हाला आत्ता राहिलेच किती, एप्रिल आणि मे असे दोनच, त्यातही मेचे 50 दिवसा आसपास कालावधी आहे, त्यातलं प्रिपरेशन एका वेगळ्या टप्प्यावर पाहिजे, हे पण लक्षात घ्यायचं आहे. सगळ्याच गोष्टी ॲट ए टाइम होत नाही, हे इथं समजून घ्या. चालेल. मग मी आता आपल्या 2025चं जे आपलं टार्गेट आहे, ओके, पूर्व प्लस मुख्य, आपलं टार्गेट दोन्ही असणार आहे, लक्षात घ्यायचं, एक पूर्वपासून थांबायचं नाहीये. या दृष्टीने तुमची पहिली Reading झाली आणि मग जो आपला पोस्टकडचा प्रवास आहे या संदर्भातल्या पुढच्या पॉईंट्स आपण डिस्कस करू. मी कायम तुम्हाला दाखवत राहील की तुमच्या डोक्यावर बंबार्डिंग, तुमच्या याच्यात बंबार्डिंग होणं गरजेचं आहे. ते म्हणजे काय की सिलेबस PYQ resources या वेनीच गेलं पाहिजे, सिलेबस PYQ resources, तरच आपण आपल्या असणाऱ्या या सगळ्या गोष्टीनंतर तुमचं असणारं साहित्य जे आपण अभ्यासासाठी मेन लागतं तो हा एक वे असतो, हे आपण लक्षात घेऊ. आता हे प्रश्न वारंवार क्लिअर करत जायचे अभ्यास करताना, हे प्रश्न तुम्हाला पडले पाहिजे आणि या प्रश्नातलं आपणच आपलं उत्तर म्हणजे शोधत गेलं की अभ्यासाची दिशा काय असते आपली जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे क्लिअर होऊन जाते. ती म्हणजे काय, काय वाचायचे, कशातून वाचायचे, सिलेबसवर टॉपिक कव्हर होणार आहेत का, आधी कोणते विषय करायचे, GS पूर्व मुख्य कॉमन सिलेबस आधी कव्हर करावा आणि मग सुरुवात सिलेबस बेसिक बिग पासून करावी. ह्या 5-6 वाटल्यास मी म्हणेल स्क्रीनशॉट घेऊन ठेवा, हेच तुम्हाला अभ्यासाची दिशा देईल. मी सांगेल याचा स्क्रीनशॉट तुम्ही घेऊन ठेवा, तुम्हाला या वेनी समोर जाता येईल हे लक्षात घ्यायचंय आणि त्या वेनी तुम्ही काय करायचंय, समोर समोर जा, समोर समोर गेला पाहिजे असं मी म्हणेल, हे सुद्धा इथे लक्षात घेऊया. आता बघा एप्रिलमध्ये आपण आहे. आता मी इथं मुख्य परीक्षेचा काळ, पूर्व परीक्षेचा काळ मी हे का लिहिलं ते पण सांगतोय. तुम्ही पहिली Reading केली ते आपण क्लिअर करू, पहिली Reading कशाची केली, पण माझं हा मे पर्यंत तुम्ही, मी कायम सांगतोय marathi ची सुद्धा एक Reading बरोबर आहे, प्लस मराठीच्या शॉर्ट नोट्स मी वारंवार सांगितलं, आधी आपण पूर्ण डिटेल नियोजन सांगितलं होतं, हे पण तुम्हाला 30 मे पर्यंत करून ठेवायचं आहे. ओके, तुम्ही सॉर्ट आउट करा मराठीत किती धडे आहे, 15 धडे आहे, 16 धडे आहे. तुमचं पुस्तक सॉर्ट आउट केलं मोरा वाळिंबे, ते तुम्ही वाचताय. नामाचे काय असतं ते शब्दांच्या जाती 8 आहे, त्यात नाम असेल, व्याकरण म्हणतोय मी. सर हे करायचं म्हणजे काय करायचं, इथे रिक्वायरमेंट लक्षात घ्यायचं. वाक्प्रचार, अर्थ, शब्द संग्रह, उतार्यावरचे प्रश्न हे म्हणतच नाहीये. 35 मार्क, 35 प्रश्न तुम्हाला व्याकरणाचे आहे. माझं इथं क्लिअर म्हणणं आहे, हे व्याकरण नावाचा जो मराठीचा भाग आहे, marathi हा कंप्लीट करायचा आहे. हा कंप्लीट करताना थांबा थांबा, काहीतरी स्टक झालेलं आहे.
यस, नोव्हेंबरसाठीच बोलतोय आपण मयुरी, इट्स सगळं आपण नोव्हेंबरच्या साठी बोलतो आहे. आपण मयुरी नोव्हेंबरसाठीच बोलतो आहे. आपण जी 1 नोव्हेंबरला पूर्व परीक्षा होईल त्यासाठीच marathi आणि मराठीच्या नोट्स आता काढून ठेवल्या पाहिजे या अनुषंगाने म्हणतो आहे. त्याला आपली गरज आहे, कारण की वेळेवर होणार नाही. मग आमची मराठीची किमान तयारी होणं गरजेचं आहे आणि ती मराठीची तयारी करण्याची गरजेची असेल हे इथं लक्षात घ्यायचं आहे. Is it clear? मग मी आता तुम्हाला पुढे नेताना मला फक्त आता काही गृहीत धरावं लागेल. मला जे काही मेसेज आहे, फर्स्ट Reading झालेली आहे सर, पुढचं सांगा. फर्स्ट Reading झालेली आहे, मग मी आता गृहीत धरतोय कोणाची, तुम्ही चेक करा. फर्स्ट Reading झाली म्हणजे काय, तर तुम्ही जे काही फर्स्ट Reading मध्ये तुम्ही तिथं हे असाल, बेसिक वाचून झाला असेल, बरोबर. इथं दोन गोष्टी आहेत तुमचं, एक बेसिक झालेला आहे प्लस जिथं जिथं आवश्यक आहे रेफरन्स बुक, हे रेफरन्स बुकशी काय झाली आहे तुमची एक Reading झाली. याच्यामध्ये भूगोल असेल, बरोबर आहे, आपण विषय घेऊया. याच्यामध्ये तुमचा इतिहास असेल, याच्यामध्ये अर्थव्यवस्था असेल, याच्यामध्ये राज्य घटना असेल, इतकं मी गृहीत धरतो, किंवा सामान्य विज्ञान असेल. जर सामान्य विज्ञान नसेल तरी चालेल, प्लस फक्त काही करून मी गृहीत धरतो याची एक Reading झाली. याचा पुढचा प्लॅन marathi झाले असेल, नसेल तर तुम्हाला 31 मे पर्यंत कंप्लीट करायचं आहे. इथपर्यंत क्लिअर का? मग मी पुढचं पिक्चर उभं करतो. मला सांगा मी काय म्हणतोय, आयदर ऑर तुम्ही चेक करा. सर आमची पहिली Readingच झाली नाहीये, सर अजून संपायचंच आहे, अजून बेसिकच संपलं नाही, आता नको, आता स्पीड घ्यावं लागेल. बघता बघता 1 नोव्हेंबर येईल, बघता बघता आत्ता राज्य कंबाईनचा रिझल्ट लागेल, त्यानंतर ऍड येईल, असं आपण गृहीत धरू. आता ऍड जास्त येईल, मोठी येईल, जागा वाढेल, जागा कमी होईल, हा आपल्या हातात नाहीये. मी वारंवार सांगतोय, मी तिसरं चौथ्या लेक्चरमधून सांगतोय की ते आयोगाच्या हातात आहे, आपल्या हातात नाही. ते आयोगाचा आता आपण फार काळजी करायचं कारण नाही. लक्षात घ्या, जे येईल ते येईल, ते आपल्याला सामोरे जावं लागणार आहे, त्याला तुम्हाला अपियर व्हावं लागणार आहे, त्याला तुम्ही फॉर्म भरणार आहात. म्हणून जर तरचा अभ्यास आपण विचार करायचा, जर तरची कंडिशन करू नको. इथपर्यंत क्लिअर का? मला यस सांगा. तुम्हाला काही नसेल तर marathi करायचंच आहे. मी त्याला उल्लेख केलाय व्याकरण कंप्लीट करणे, आणि ते व्याकरण तुम्हाला एनी how 31 मे पर्यंत 35 मार्क आहे व्याकरणाला 50 पैकी, ते क्लिअर झाले पाहिजे. त्याची एक Reading विथ शॉर्ट नोट्स आपलं तयार असलं पाहिजे, ते आपण पहिले क्लिअर करून ठेवायचं. मग मी येतो पुढच्या पॉईंटकडे. तुम्ही जे फर्स्ट Reading केलेलं आहे, आता याला काय प्रकारे मी बघा marathi english GS कधी पण पूर्ण करायचं मी परत देतो. यातला इथं तुम्हाला पाहिजे असेल तर marathi मी परत परत सांगतोय, बरोबर आहे, 31 मे 2025 पर्यंत 35 गुण नाही म्हणतो, 35 क्वेश्चन्स व्याकरण with short notes. Short notes मी परत परत सांगतो, कामात येणार आहे, त्याच्याशिवाय रिव्हिजन होणार नाही. ह्या शॉर्ट नोट्स तुम्ही तिथं काढून तयार पाहिजे. ओके, हा भाग लक्षात घ्या. मग मी आता बेसिक रिडिंग जीएस पूर्व मुख्य एकदाच, जीएस पूर्व आणि मुख्यच एकदाच करायचं आहे आणि बेसिक रिडिंग हे आपलं कंप्लीट झालंय, आपण आता असं गृहीत धरतोय. आता पुढे काय असा प्रश्न आहे, तो आपण आता काय करूया, सॉर्ट आउट करूया. बरोबर आहे. मग आता तुम्ही जी पहिली रिडिंग केलेली आहे, बट ऑब्वियस फर्स्ट रिडिंग केली असेल तुम्ही, ही जी पहिली रिडिंग केली आहे या पहिल्या रिडिंगमध्ये तुम्ही अंडरलाईन केलेला भाग असेल, हे लक्षात घ्यायचं आहे. आता पुढे काय करायचं, पहिली रिडिंग ही थरोली पाहिजे, कॉम्प्रिहेन्सिव्ह पाहिजे असते, दुसरी रिडिंग थोडंसं कमी वेळात झाली पाहिजे. असं होणार नाही पहिल्या रिडिंगला जितका वेळ लागला तितकाच दुसरी रिडिंग लागला समजायचं आपला अभ्यास गणित चुकतंय, म्हणजे पहिल्या रिडिंगला आपल्याला लक्षच नव्हतं. मग आता तुम्ही अंडरलाईन करतोय ना, आपण रिडिंग करताना अंडरलाईन करतोय. So now your focus on the underline केलेला भाग. सर फक्त अंडरलाईन केला, अंडरलाईन केला वाचायचं का? हो, अंडरलाईन केला, अंडरलाईन केला वाचायचं, पण त्याच्यातनं अर्थ समजून घ्यायचा, त्याच्यातून अर्थ समजून घ्यायचा हे लक्षात घ्यायचं आहे. बरोबर आहे. येस, जे मागच्या प्रिव्हियस इयर बुकमध्ये सांगितलंय स्टेट बोर्ड बद्दल तेच बुक, नवीन बुक काही नाही, जे आहे तेच. मग आता हा अंडरलाईन केलेला भाग वाचताना तुम्हाला परत मी म्हणायचं शॉर्ट नोट्स काढा. या शॉर्ट नोट्स लक्षात घ्या, आयदर तुम्ही तुमचं जे पुस्तक आहे त्या पुस्तकांवरच किंवा शॉर्ट ज्याला आम्ही म्हणतो डायरी किंवा कागदावर, पण त्याच्यावर फारसं तुम्हाला काय करायचं आहे, डिटेलिंग करायचं नाही. फॉर एक्झाम्पल, तुम्ही एखादा पॅसेज वाचताय, करेक्ट आहे, तुम्ही एखादा, मी असं म्हणेल की एखादा पॅसेज वाचताय आपण, जस्ट सांगताना आपण असं करूया की हे पेज आहे, ह्या पेजला तुम्ही रीड केलेला आहे, बरोबर आहे. इथं काही भाग तुम्ही अंडरलाईन केला, हा अंडरलाईन केलाय, हा अंडरलाईन केलाय, हा अंडरलाईन केला, हा अंडरलाईन, असे तुमचे इतके तुम्ही या पेजवर अंडरलाईन केलेले प्रदेश भाग आहेत. आता अंडरलाईन केला तुम्ही परत याला रिवाइज करा, हे रिवाइज करायला गेला तुम्ही, हे रिवाइज करताना एक तर दुसरा पेन वापरा, माझं म्हणणं आहे, बरोबर आहे. हे रिवाइज करताना जी गोष्ट आता डोक्यात बसली आहे, तुम्हाला माहिती आहे, अच्छा हे फॅक्ट सोपी आहे, ही डोक्यात बसलेली आहे, ही फॅक्ट सोपी, ही डोक्यात बसलेली, ही काही मी विसरणार नाही, लक्षात घ्यायचं आहे. ती फॅक्ट्स वगळता जी गोष्ट तुम्ही विसरताय त्याला तुम्ही या पेजच्या हिच्यात, आता ही गोष्ट विचारते, इथं लिहून ठेवा क्ल्यू वर्ड्स, किंवा इथं लिहून ठेवा क्ल्यू वर्ड्स, किंवा इथं लिहून ठेवा क्ल्यू वर्ड्स. ही तुमची सेकंड रिडिंग असली पाहिजे.
पण ही सेकंड Reading तुम्हाला प्लॅन करायची आहे. ती सेकंड Reading करताना ज्या वेळी तुम्ही फर्स्ट रिडिंगला पुढे गेला होतात, बरोबर आहे, ज्या वेळी तुम्ही फर्स्ट रिडिंगला पुढे गेला होतात त्याच वेळी तुम्ही सेकंड रिडिंगला काय करायचं, आता पुढे जायचं आहे, हे लक्षात घ्या. ओके, फॉर एक्झाम्पल तुम्ही त्यासाठी म्हणताय उदाहरणार्थ की जे बुक्स आहे, बुक्स बदलायचे नाही, जे रिसोर्सेस आहेत तेच रिसोर्सेस पाहिजे, अन्यथा आपला प्रचंड वेळ याच्यात वाया जातो, हे लक्षात घ्यायचं आहे, बरोबर आहे, हे लक्षात घ्या. सो त्या वेळी तुम्हाला सेकंड Reading करायची आहे. आणि परत सांगतो, या सेकंड Reading करताना तुमच्या शॉर्ट नोट्स निघाल्या पाहिजे, कारण की याच्यानंतर आपल्या रिव्हिजन चालू होतील. रिव्हिजन चालू होताना तुम्हाला टेस्ट सोडवायचे आहे आणि त्याच्यासाठी मग आता सेकंड Reading तुम्हाला करणं गरजेचं आहे. मी परत सांगतोय, फर्स्ट रिडिंगचा जो अंडरलाईन केलेला भाग होता आणि आता नोट्स मेकिंग तुमचं झालं पाहिजे. मी म्हणत नाही तुम्ही सेपरेट पेजेस घेऊन नोट्स लिहा, खूप वेळ नोट्समध्ये घालवायचा नाही, खूप रंगवत बसायचं नाही, खूप सिस्टमॅटिक तितका वेळ नाहीये. तुम्हाला पुस्तकावर आपल्याला रिकॉल झालं पाहिजे. नोट्स बघितले, ते अंडरलाईन केले, शॉर्ट भाग बघितले, आपल्याला पटकन रिकॉल झालं पाहिजे. ज्यावेळेस नोट्स असतात, नोट्स मधनं रिव्हिजन फास्ट होते, कारण की रिव्हिजन मटेरियल आहे. आपण काय क्रिएट करतोय, आपलं रिव्हिजन मटेरियल क्रिएट करतोय, त्यांनी आपल्याला तो फायदा झाला पाहिजे, हे इथे लक्षात घ्यायचं आहे. Is it clear का? Yes or no? Clear होतंय का? मग आता त्याच्यासाठी मी पहिलेही सांगितलं की तुमची दिशा प्लीज करताना तुमची ग्रुप ए आणि ग्रुप बी हे डिवाइडच करायचं. फॉर एक्झाम्पल, तुम्ही भारतीय राज्यव्यवस्था करताय आणि इतिहास करताय, किंवा मी सांगत असतो भारतीय राज्यव्यवस्था आणि भूगोल हे माझे तुमचे असणारे काय असणार आहे, तुमच्या एकूण प्लॅनिंगचा अभ्यासाची दिशा असणारे दोन विषय आहे. अगेन पॉलिटी प्लस तुमचा भूगोल या विषयाला तुम्ही रोज करताय. तुम्ही 3 तास पॉलिटी करताय, 3 तास भूगोल करताय, बरोबर, 1 तास गणित बुद्धिमत्ताच करताय, याला काही पर्याय नाही आहे, बरोबर आहे. 2 तास marathi करताय, असं गृहीत धरा, 2 तास marathi करताय आणि 1 तास तुमचा रिव्हिजनला बसतो किंवा नाही बसलं तरी चालेल, पण या वेनी तुमचं कॅल्क्युलेशन रोज चालतं आहे. किंवा तुम्ही म्हणाल सर पॉलिटीला इतका वेळ म्हणजे हे होईल का आमचं, पण आता वेळ वाढवायला पाहिजे. बघता बघता आपल्या हातात असणारे 6 महिने निघून जातील, पूर्व परीक्षा येईल. शेवटी जेव्हा डेडिकेशन द्यायचं तेव्हा पूर्ण डेडिकेशननी काम केलं पाहिजे, अर्धवटनी होत नाही. मी बऱ्याच वेळा सांगितलं आहे आणि माझ्याकडे बरेच उदाहरणं असे आहे. सो your त्याला समर्पण म्हणतोय आपण, ते पूर्ण असलं पाहिजे, लक्षात घ्या. अर्ध करतो, कंडिशनल तुम्ही नका टाकू, मला एवढाच वेळ आहे, मी एवढंच करू शकतो. गरज आपल्याला आहे, आयोगाला किंवा महाराष्ट्र सरकारला, ऍडमिनिस्ट्रेशनला आपली गरज नाहीये, आपल्याला त्याची गरज आहे, लक्षात घ्या. आपले काय होणे? आपली नोकरी, आपल्यासाठी करिअर म्हणून एक स्थिरता, हे आपली गरज आहे. आयोगाची काय गरज आहे? तिथं असणारच आहे, बाकीचे विद्यार्थी त्यांना मिळणार आहे, डेडिकेशन वाले, सिन्सिअरिटी वाले, लक्षात घ्या. सो कॉम्पिटिशनच्या अनुषंगाने आपला हा इनपुट देणं गरजेचं आहे आणि त्या इनपुटसाठी आम्ही ह्या गोष्टी इथं समोर नेणं आवश्यक आहे का, हे इथं लक्षात घ्यायचं आहे. क्लिअर का? म्हणून तुम्ही दोन दोन विषयाचं कॉम्बिनेशन करायचं आहे. ओके, मी आधीच सांगत असतो, आपली पहिले विषय हे प्लस गणित बुद्धिमत्ता हा ग्रुप पहिले क्लिअर करायचा. तुम्ही फर्स्ट Reading केली, तुम्ही सेकंड Reading या ग्रुपची पहिले लवकर क्लिअर करा. कारण की ज्या वेळेस मी मग सर ग्रुप कुठला राहिला तुमचं, बघा यातलं सामान्य विज्ञान राहिलं, चालू घडामोडी रोज करायचं, अंक गणित रोज करायचं आहे. सामान्य विज्ञान आता मागे ठेवलं आणि तुम्ही सामान्य विज्ञान कधी ओपन कराल, जेव्हा प्रीची ऍड येईल तेव्हा ओपन केलं तरी चालणार आहे. सामान्य विज्ञान आता ओपन करायची गरज नाहीये. ओके, सामान्य विज्ञान आता ओपन करायची गरज नाही, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. बरोबर आहे? Is it clear? So जून मध्ये सुश्रुत कशाची एक्झाम आहे? ग्रुप सी ची आहे. नोव्हेंबरमध्ये 2025 ची ऍड आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. सी ची 2024 ची एक्झाम राहिली, अजून झाली नाही, त्या एक्झामनी आपण ते बोलतोय, हे इथं लक्षात घेऊया. मला सांगा क्लिअर का? सो याच्यातले दोन दोन विषयाचं कुठलंही कॉम्बिनेशन करा. भारतीय राज्यघटना, भूगोल घ्या, इतिहास, अर्थव्यवस्था घ्या, आयदर इतिहास आणि हे घ्या आणि भूगोल आणि भारतीय अर्थव्यवस्था घ्या. एक 15चा एक 10चा, एक 15चा एक 10चा, असा कॉम्बिनेशन तुम्हाला द्यायचा आहे. पहिली Reading झाली, आता दुसरी Reading करायची आहे. दुसरी Reading करताना मी परत सांगितलं की अंडरलाईन केला जो भाग आहे तो भागाला फोकस करायचा आहे. तो जर डोक्यात बसला, फिक्स बसला तर नोट्समध्ये पण आणू नका. त्यातले क्ल्यू वर्ड्स, कीवर्ड्स आता साईडनी लिहित जायचं आहे आणि फास्टेस्ट त्याची Reading आणि रिव्हिजन कंप्लीट करायची आहे, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. येस, आधुनिक भारत हिस्ट्री सेक्शन चालेल का? ओपन युनिव्हर्सिटीत ना करा करा, पण फार डिटेल करू नका. ते डिस्क्रिप्टिव्ह स्वरूपाचं पुस्तक आहे, तुमची एक्झाम इन्फॉर्मेटिव्ह आहे, ऑब्जेक्टिव्ह आहे, त्यातला फॅक्च्युअल डेटा पटकन कलेक्ट करता आला पाहिजे, तर वेळ जातो, हे पण लक्षात ठेवायचं आहे. क्लिअर का everybody? Yes or no, please reply. मग आता तुम्हाला करायचं काय हे सांगतो मी. सेकंड Reading मध्ये परत एक सपोर्ट सिस्टीम काय आहे सेकंड Readingची, ती फार महत्वाची आहे, ती समजून घ्या. फर्स्ट Reading झालेलं आहे, सेकंड Reading मध्ये कुठली सपोर्ट सिस्टीम असणार आहे परत येतो. राज्यघटना हा विषय, भूगोल हा विषय तुम्ही डोळ्यासमोर ठेवलेला आहे. मग आतापर्यंत जे काही प्री आहे आणि प्री पासून मेन्स पर्यंत जर आम्ही विचार केला, प्रीचाच विचार केला तर भूगोलावर जे काही 10-15 प्रश्न पडायचे, 10 295 म्हणजे मी 305 म्हणतोय, आता माझ्याकडे 305 प्रश्न आयोगाने विचारून झाले. So your second reading first priority, हे 305 प्रश्न ज्या टॉपिक ज्या अँगलने विचारले ते टॉपिक त्या अँगल जास्त क्लिअर करणे.
बाकीचं जास्त क्लिअर करायची गरज नाही. पहिल्या रिडिंगमध्ये थरोली, कॉम्प्रेन्सिव्ह सगळं वाचणे. सेकंड रिडिंगमध्ये फोकस काय करत नाही, जास्त फोकस स्ट्रॉंग करत नाही. फोकस म्हणजे लिमिटेड एरियात आपण मारतो तो फोकस असतो, फोकस सगळीकडे स्प्रेड झालेला नसतो. ते पहिलं रिडिंग आहे, आपण सगळंच वाचून घेतलं एकदा बॅकग्राऊंड अंडरस्टँडिंग समजण्यासाठी. नाव फोकस करायचा. मग फोकस काय आहे? भूगोलाचे प्रश्न 305 विचारून झाली की 305 प्रश्न जरी केली तरी आम्ही त्याला डिवाइड बाय 10 केलं तर जवळजवळ 30 प्रकारचे टॉपिक्स, 30 प्रकारचे अँगल तयार होतात. आणि मग ते टॉपिक्स आणि ते अँगल समजणं गरजेचे आहे, त्याच्यावर फोकस जास्त करणे. क्लिअर का? Yes or no? Please reply. Aditya, Mayuri, Yasmin, clear होत आहे का मी काय सांगतोय ते? सेकंड रिडिंगची स्टेप चालू आहे आपली. पहिल्या रिडिंग आम्ही थरोली केलं. यस. दुसरं बघा, सेम अबाउट the polity. आता मी यातले प्रश्न कमी, इतकेच प्रश्न नाही, प्रश्न जास्त असतील, बरोबर आहे. तुम्हाला तेव्हा अभ्यासाला धार येते. आणि जर दुसरी रिडिंग तुम्ही अँगलनी मारली मग तुमच्या रिव्हिजन पटापट पटापट उरकतात. मग आता प्रश्न येतो, सर दुसरी रिडिंग किती दिवसात ओळू, कंप्लीट करू? सोबत तुम्ही marathi पण सांगितलंय आणि marathi करायचंच आहे, आता मागे पडू नका. तुम्हाला पोस्ट काढायची, तुम्हाला फक्त प्री द्यायची नाहीये, तुम्हाला पोस्ट काढायची आहे, लक्षात घ्या. त्या अँगलने आम्ही विचार केला पाहिजे. Yes, Aditya, Nandini, Yasmin, Mahesh, Mayuri, everybody. Okay, so त्या अँगलने तुम्हाला विचार करायचा आहे, हे इथं लक्षात घ्या. आणि मग त्या अँगलसाठी मी तुम्हाला सांगतो, तुम्ही किमान म्हणतो किंवा याच्यात बघा पॉलिटीचे ट्रॅडिशनल टॉपिक, बरोबर आहे. रोज 8 ते 12 जर केलं, एकदाच करणार आहे आपण पूर्व मुख्य, आता परत करणार नाही, हे लक्षात घ्या. तरी मला जास्तीत जास्त तुम्हाला 2 महिन्यात, पुढच्या 2 महिन्यात म्हणजे आता एप्रिल आणि मे किंवा जास्तीत जास्त 15 मे 15 जून पर्यंत तुमच्या या हिस्ट्री, पॉलिटी, जॉग्रफी आणि इकॉनॉमी, बरोबर, एका साईडला करंट चालूच आहे आपलं, हे समजून घ्यायचं आहे. मेंटल ॲबिलिटी, एक दिवस तुम्ही काय करणार, अंकगणित, दुसऱ्या दिवशी मेंटल ॲबिलिटी, परत अंकगणित, परत रोज एक एक तास करायचं. त्याचेही टॉपिक, सब टॉपिक्स दिलेले आहे, युट्यूबवर जा, मागे बघा, गणितातले 15 20 पैकी 12-13 प्लस प्रश्न पाडण्यासाठीचं एक लेक्चर घेतलेलं आहे, टॉपिक दाखवलेले आहे. कुठं दाखवलेले आहे? आयोगाचे आलेले टॉपिक्स दाखवलेले आहे, आयोग कशावर टॉपिक्स विचारतं, हे लक्षात घ्या. मग त्या वेळेने तुम्हाला हे विचारणं काय आहे, गरजेचं आहे किंवा करणं गरजेचं आहे. मग मला असं म्हणायचं आहे, आता हे टेंटेटिव्ह बदलू शकतं, 25 दिवस असू शकतो, 35 दिवस असू शकतो, it is depend. पण ते शुड 2 महिन्यासाठी पुढची सेकंड Reading 2 महिन्यात कंप्लीट करा. 2 महिन्यात इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थव्यवस्था प्लस मराठीची जर पहिली Reading झाली तर मराठीची नसेल झाली एक Reading आणि शॉर्ट नोट्स करून ठेवा. 35 प्रश्न ग्रामर हे करायचं आहे रोज या शेड्यूल प्रमाणे तुम्ही करा. मग MCQ PYQ तुम्ही काय म्हणा सर तुम्ही फार टाईट शेड्यूल दिलं, अभ्यास करायचा आहे, पोस्ट करायची आहे, एका अटेम्प्टमध्ये येणाऱ्या अटेम्प्टमध्ये तुम्हाला सिलेक्ट व्हायचं आहे, लक्षात घ्या. आणि येता 14 एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं काय जयंती आहे आणि बाबासाहेबांची जयंती निमित्त तुम्ही काल एक पोस्ट बघितली, 18 तास अभ्यास करायचा, 18 तास. कारण बाबासाहेब 18 तास बॅरिस्टर पदवी जी 8 वर्ष काही महिन्याची बाबासाहेबांनी 2 वर्ष 6 काही महिन्यात मिळवली आपली, लक्षात घ्या. तुम्हाला 18 तास मिळत नाही, पण एक शेड्यूल 8 ते 10 तास होणं गरजेचं आहे, अन्यथा बरोबर ना तुम्हाला ते रिपीट रिव्हिजन रिपीट रिव्हिजन ही सायकल जितकी बसेल तितकं तिथं परफेक्शन येतं आणि आपण त्याच्याकडे जातो, हे लक्षात असू द्या. क्लिअर का? म्हणून या प्रकारचं मग इकॉनॉमी, मग इतिहास, मग मेंटल अबिलिटी, परत रिव्हिजन रिव्हिजन अशी मी सायकल दाखवलेली आहे. त्यासाठी एक टाइम टेबल आखणं गरजेचं आहे. मी टेंटेटिव्ह दाखवतो, तुमचा टाइम टेबल आला पाहिजे, तो टाइम टेबल तुम्हाला प्लॅन करता आला पाहिजे, तो टाइम टेबल प्लॅन करा असं मी तुम्हाला इथे म्हणेल, हे लक्षात घ्यायचं आहे. ओके, तुम्ही सकाळी तुम्ही विषय ठरवा, मंडे बरोबर आहे, सकाळचा असेल 8 त्याच्यात तुम्ही आयदर इथं भूगोल घ्या, तुमच्या अनुषंगाने घ्या, बरोबर आहे. तुमचा सकाळचा भूगोलाचा असेल, हा काय असणार तुमचा दुपारचा 2 ते 4 असेल, नको 2 ते 4 मध्ये फारसा अभ्यास होत नाही, बरोबर आहे. इथं तुम्ही यूट्यूब व्हिडिओ करंट असं काही करा. इव्हिनिंग 4 ते 8:30, 4 तास स्ट्रॉंग आहे, इथे तुम्ही पॉलिटी घ्या, what ever, बरोबर. नाईट इथं तुम्ही परत काय असणार आहे तर इथं तुम्ही गणित वगैरे घ्या, गणित बुद्धिमत्ता किंवा रिव्हिजन घ्या, असं करा. Don't break it. आता मी 4-4 तास केले, तुम्हाला 3-3 तास करायचं आहे. मी काय म्हणतोय बघा, 8 ते 11 जर तुम्ही भूगोल किंवा पॉलिटीची सेकंड Reading घेतली, बरोबर आहे, इथं 7:30 करा, तर तुम्हाला बरोबर 2 तास कशासाठी उरतात, तुम्हाला 2 तास मराठीसाठी उरतात. आलं का लक्षात? 2-3 महिन्यानंतर लागतो. किती महिन्यानंतर लागतो? 3 महिन्यानंतर लागत असतो, 2.5 ते 3 महिन्यानंतर रिझल्ट लागतो. सुश्रुत, हे लक्षात घ्या. क्लिअर का? So that is our planning, हे लक्षात घ्या. मी बॅच बद्दल बोलतो एकदा परत, आणि परत तुमच्या काही शंका असेल तर मी तुमच्या शंकांकडे येतो. आपली बॅच ज्याच्यामध्ये आपण स्टेट बोर्ड बेसिक पहिले कव्हर करून घेतो, मग ॲडव्हान्स प्री प्लस मेनचा सिलेबस चालू होतो. 8 महिन्याची बॅच आहे. यात तुम्हाला PDF क्लासच्या नोट्स असतात, प्रिंटेड आपल्या नोट्स आहे, PYQचं बुक आहे, test series, class test, mentorship असते माझी आणि माझ्या पूर्ण टीमची, आणि त्यात रिव्हिजन फास्ट ट्रॅक बॅच, अशी एकूण 8 महिन्याची बॅच आहे. ही बॅच पाहिजे असेल तर आता 24 एप्रिल नवीन बॅच चालू होईल, त्या बॅचचा प्रवेश तुम्ही आजच निश्चित करू शकता. 9158479191 हा त्याचा नंबर आहे आणि एकूण 8 महिने चालणारी बॅच आहे, हे लक्षात घ्या. पूर्व प्लस मुख्य marathi english सर्व विषय याच्यात असतात, हा सुद्धा पॉईंट इथे लक्षात घेऊया.
Is it clear? Clear का एव्हरीबडी? मला सांगा प्रश्न, कारण की काय होतं, सेकंड रिडिंग, फर्स्ट रिडिंग झाली आहे सर, काही मेसेज होते बरेच दिवसात, मी प्लॅनिंग करून देऊ, ते फोनवर बोलता येत नाही, टाईप करून तर फार कंटाळा येतो, टाईप करून टाकायच्या गोष्टी कंटाळा म्हणजे व्हॉट्सअप आणि याच्यावर टाईप करू शकत नाही इतक्या मोठ्या लेंदी प्रोसेसनी, पण तुम्हाला अंडरस्टँड होणं गरजेचं आहे म्हणून आज आपण हे बोललो. पुढच्या वेळेस शेंडे सरांचा आधुनिक महाराष्ट्र इतिहास म्हणजे काही लेक्चर असणार आहे. सर तुम्हाला आता आधुनिक महाराष्ट्र, आधुनिक भारत आपण फार कन्फ्युज असतो. समाज सुधारक वेगळी, राष्ट्रीय चळवळ वेगळं. समाज सुधारण्याचा लढा हा भारतातल्या रूढी परंपरेचा लढा होता, तो समतेचा लढा होता, तो अस्पृश्यता निवारण्याचा लढा होता, सर ते एक्सप्लेन करतील. आणि राष्ट्रीय चळवळ ही इंग्रजांविरुद्ध वसाहत जेव्हा त्याच्या विरुद्ध होता, हे लक्षात घ्यायचं आहे. सो त्याच्या स्वरूपात बसके सर इकॉनॉमिक्सचं स्टेट बोर्डाचं महत्व हे आपल्याला अंडरस्टँड करून देतील. गरज काय 11वी 12वी आपण ते लेक्चर सिरीज चालूच ठेवूया, पण त्या अनुषंगाने तुमचा अभ्यास चालू ठेवा. I hope की तुम्हाला या गोष्टी इथं करायच्या आहे. ते बघा, ग्रुप सी ची आत्ताची म्हणशील तू कोण मला प्रतीक्षा 1 जूनची, तर 1 जून हा 50 दिवसाचा तुझे ऍटलिस्ट 1 ते 2 रिडिंग झाल्या पाहिजे, तर तू 1 जूनला आता हे करू शकते. कारण इतक्या तुला तिला शेवटी बा बीचे मुलं सी ला आहे, त्यामुळे कॉम्पिटिशन आहेच. मग तुझं रिडिंग किती झालं, मी तुला म्हणून 50 दिवसाचा अभ्यास करणे आणि फास्ट फास्ट रिडिंग करणे, फास्ट लाईक the revision, तर 50 दिवसात ते कव्हर होईल. नाही तर 2 विषयाला 1 महिना लागतो कव्हर करायला. तो तुझा किती अभ्यास झाला त्याच्यावर आहे. marathi निवृत्तीसाठी, मराठीसाठी ग्रामरचं पुस्तक आपलं काय नाव सांगितलं मी, आपलं नाव कसं काय आत्ताच मी तुम्हाला बघायचं नाव सांगितलं, मराठीचं नाव, थांबा पुस्तक मला डोळ्यासमोर दिसतंय, ठीक आहे मी ब्लँक झालो थोडंसं, येतो मी, तुम्हालाच माहिती आहे नाव, मी ब्लँक झालो, नाव कुठलं आहे कोण सांगू शकेल मला? मग अशी नाव घेतलं मला, यना कदमचंच नाव आहे तर डोळ्यासमोर, यना कदमचं पुस्तक, यना कदम इतिहासाचं पुस्तक आहे. कोण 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 टाकेल? हा मोरा वाळिंबे, करेक्ट, मोरा वाळंबे, मोरा वाळंबे, करेक्ट करेक्ट. मयुरी, मी मला पुस्तकाचं कवर घेत नावच आठवेल, आत्ता मगाशी बोललो, पण ठीक आहे, मोरा वाळंबे वाचा. प्रतीक्षा आलं का लक्षात? आणि तू म्हणशील मग आता मला फक्त 1 जूनला करायचं आहे, तर तू marathi नाही करून चालणार. तुला 1 जूनला फोकस करताना पूर्णतः प्रीच्या अँगलनी करावं लागेल, तुला 10 तासाचा प्लॅन करावा लागेल. तुला आता तुझी जर तुझ्या 2 रिडिंग किंवा 2 रिडिंग 1 रिव्हिजन किंवा 1 रिडिंग 2 रिव्हिजन तुला 50 दिवसात मारायचे आहे, because 1 जून तुला आत्ता करायची आहे, त्या अनुषंगाने म्हणतोय मी. यस येस, आलं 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 लक्षात. क्लिअर का?
सो या वेनी तुम्हाला प्लॅन करायचं आहे. समजलंय का एव्हरीबडी? समजलंय का? सेकंड रिडिंगला ग्रिपअप झाला पाहिजे, स्पीडअप झाला पाहिजे. पहिल्या रिडिंग सगळंच वाचत बसायचं नाही, फोकस झाला पाहिजे. रिव्हिजन करताना आणखीन फोकस होईल, आणखीन टॉपिक कळेल, म्हणून तो फास्ट फास्ट होत जाईल ना. तर पहिल्या रिडिंगला इतके दिवस लागते, तितकं सेकंड रिडिंगलाही लागणार, तर मग आणखीन वेळ लागेल आपल्याला, ते कव्हरच नाही होणार आपल्याकडनं, हे लक्षात घ्या. मग MCQ yes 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 yes, Marathi झाले आहे ना तुझं, मग मराठीची तू रिव्हिजन कर आत्ता, एक रिव्हिजन करच. आणि मग जसं मी सांगितलं तू जीएसच्या मागे लाग. Is it clear Aditya? Tu जीएसच्या मागे लागायचं, फक्त मराठीची एक फास्ट रिव्हिजन करायची. ती रिव्हिजन झाली की marathi कंप्लीट बाजूला ठेव, मग आठवड्या आठवड्याने रिव्हाइज करायचं. वाटलंच त्या रिव्हिजनची एक पद्धत काय असते ते पण वाटल्यास मी एकदा स्पेशल लेक्चर घेऊन सांगेल रिव्हिजनची पद्धत काय. ज्यांचं ज्यांचं Reading झालं किंवा ज्यांनी अटेम्प्ट दिले त्यांना वेगळ्या वेळी रिवाईज करायचं आहे, मग मी त्यातल्या वेगवेगळ्या पद्धती सांगेल, ते पण लक्षात घ्यायचं आहे. येस, बाळासाहेब शिंदेचं पण चालेल, पण Mora Odembe is the basic and comprehensive book म्हणून आपण ते सांगतो, पण बाळासाहेब शिंदेचं पण चालेल. मयुरी चालेल, धावेल धावेल. येस सर, english खूप वेळ लागतो, काय करा आता? english मी का जोर लावत नाही, पण english आत्ताही केलं तरी तुम्हाला तसा आउटकम मिळत नाही. म्हणून माझं असतं आत्ता सगळं marathi GS करून ठेवायचं आणि प्री नंतर english एका इंग्लिशवर एवढा फोकस द्यायचा, बाकीचे विषय रिव्हिजनला आणायचे. आता सगळंच करतो तर सगळंच परफेक्ट होत नाही, म्हणून जीएसला जोर जास्त प्लस मराठीला, कारण की प्री पास व्हायची आहे, म्हणून मी अशी राधिका या वेनी सांगतो. Clear? So wish all the best. अभ्यास नीट करा आणि बॅच असेल तर बॅचसाठी नाव नोंदवा. ऍडमिशन हवी असेल तर हा फोन नंबर आहे, याच्यावर तुम्ही कॉल करून बॅचच्या याची इन्फॉर्मेशन घेऊ शकता. Thank you. आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.